नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom I A S मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आजच्या थ्री मिनिट सिरीज मध्ये आपण संविधान सभा, त्यांचे सदस्य आणि त्यांचं वाटप कसं झालेलं आहे किंवा विभाजन कसं झालेलं आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे की जी संविधान सभा आहे त्याची स्थापना जी झालेली आहे तर ती आपल्या त्रिमंत्री योजनेनुसार झालेली आहे, ज्यामध्ये तीन मंत्री होते, ज्यांचं नाव आहे पॅथिक लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर, ज्याचा शॉर्टकट सी ए पी म्हणजे कॅप असं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, तर यानुसार संविधान सभेची आपली स्थापना झालेली आहे. मात्र ज्यावेळेस इलेक्शन झाला, म्हणजे ह्या इनडायरेक्ट इलेक्शन होत्या, लक्षात घ्या, तर या इनडायरेक्ट इलेक्शनमध्ये ज्यावेळेस भारताचे मतदारसंघ डिक्लेअर झाले तर टोटल तीनशे एकोणनव्वद सदस्य संख्या जी आहे तर ती ठरली होती. आता या ठिकाणी हा एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे की यातला एक सदस्य जो आहे तर तो दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य असं हे प्रमाण त्या ठिकाणी ठरलं होतं. यामध्ये दोन गोष्टी होत्या, एक तर ब्रिटिश प्रांत आणि दुसरं प्रिन्सली स्टेट, ज्याला आपण संस्थाने म्हणतो. या ठिकाणी बघा दोनशे शहाण्णव सदस्य जे आहेत तर जे अकरा प्रांत होते त्यातून ते निवडले जातील आणि त्र्याण्णव संस्थानिक जे आहेत तर ते आपले प्रतिनिधी जे आहेत तर ते संविधान सभेमध्ये नॉमिनेट करतील. परंतु या ठिकाणी सुद्धा जे अकरा प्रांत होते त्यातून दोनशे ब्याण्णव सदस्य आणि जे कमिशनरच्या अंडरमध्ये चार प्रांत होते तर त्यातील एक एक सदस्य म्हणजे दोनशे ब्याण्णव प्लस चार असे झाले दोनशे शहाण्णव सदस्य अकरा प्रांतांमधून. कधी कधी हे चार स्टेट कुठले, कमिशनरचे जे स्टेट आहेत ते कुठले आहेत, तर ए, बी, सी आणि डी हे लक्षात ठेवा, म्हणजे अजमेर, मारवाड, बलुचिस्तान, कुर्ग आणि दिल्ली अशा पद्धतीने तुम्ही ही सिक्वेन्स जी आहे तर ती लक्षात ठेवू शकता. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर आपण या ठिकाणी तीनशे एकोणनव्वद सदस्य लक्षात ठेवलेले आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या इलेक्शनमध्ये काँग्रेसला सगळ्यात जास्त मतं पडलेले आहेत दोनशे आठ, त्यानंतर मुस्लिम लीगला त्र्याहत्तर या ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत आणि बाकी schedule caste federation, Krishak Praja party, unionist party, Sikh that is आपण बघतो की गैर काँग्रेस, युनियनिस्ट मुस्लिम, कम्युनिस्ट असेल किंवा युनियन शेड्यूल कास्ट असेल आणि अपक्ष जे आहेत तर ते आठ आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काँग्रेसला दोनशे आठ, मुस्लिम लीगला तीन आणि अपक्ष आठ. बाकी कोणतीही पार्टी जर तुम्हाला दिसली तर त्याला एक जागा मिळाली असं तुम्ही या ठिकाणी मात्र लक्षात ठेवू शकता. परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही आकडेवारी फार महत्वाची असते, वन बाय वन आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. नंतर तुम्हाला माहिती आहे की चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्याला भारत पाकिस्तान हे वेगळे झालेले आहे. चौदा ऑगस्ट हा पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस, भा-, भारताचा पंधरा ऑगस्ट आहे.
आता तीनशे एकोणनव्वद ज्या टोटल जागा होत्या अनडिवायडेड इंडियामध्ये, तर पाकिस्तान वेगळा झाल्यामुळे ज्या आपल्या दोनशे शहाण्णव जागा होत्या त्यातील दोनशे एकोणतीस सदस्य आता भारतामध्ये आहेत प्रांतांमधले, आणि त्र्याण्णव संस्थानिकांपैकी या ठिकाणी सत्तर जागा ज्या आहेत तर त्या आता इंडियामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे ती सदस्य संख्या झाली आपली तीनशे एकोणनव्वद वरून दोनशे नव्याण्णव. आणि यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेवरती स्वाक्षरी करण्याची वेळ आली होती त्यावेळेस या दोनशे नव्याण्णव पैकी दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी त्या भारतीय राज्यघटनेवरती स्वाक्षरी केलेली आहे. सगळ्यात शेवटी मात्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी स्वाक्षरी केली, परंतु त्याचा क्रम जर बघितला तर त्यांनी सगळ्यात वरती सिग्नेचर केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या ज्या काही इंटरेस्टिंग फॅक्ट आहेत तर त्या परीक्षेमध्ये आपल्याला विचारल्या जातात. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Winsdom I A S या आपल्या ऍप्लिकेशनवरती, वेबसाईटवरती अशा प्रकारच्या भरपूर फ्री सेशन आम्ही घेत असतो. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील टॉप या ठिकाणी जे काही एज्युकेटर्स आहेत तर ते तुम्हाला या ठिकाणी गायडन्स करत असतात. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.